नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्वातंत्र्य टिकवण्यासाठी लढा उभारण्याची वेळ आली आहे. रामाचे नाव घेऊन भाजपला मत मागण्याचा अधिकार नाही. रावणाने सीतेचे हरण केले तसे मतांचे हरण करण्याचा हा त्यांचा डाव आहे. वेळीच सावध व्हा, अन्यथा ही मतदानाची शेवटची वेळ असेल, पुन्हा तुम्हाला मतदान करण्याची संधी मिळणार नाही, अशी घणाघाती टीका माजी मंत्री विनायकराव पाटील यांनी आज संस्कृती मंगल कार्यालय येथे भाजपच्या एकूण धोरणावर, नेत्यावर व विद्यमान आमदारावर टीका करत खरपूस समाचार घेऊन आपण शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये का आलो याची भूमिका स्पष्ट केली आहे. काय म्हणाले विनायकराव पाटील ते सविस्तर पहा.
आता तुम्हाला स्वातंत्र्य टिकवण्यासाठी या देशामध्ये लढा उभा करावा लागणार आहे, तरच या देशामध्ये लोकशाही अबाधित राहू शकणार आहे, तरच या देशाची घटना अबाधित राहू शकणार आहे. काय चाललंय या देशात, का वेळ आली? खरं तर काही लोकांसाठी काय झालं असं मला माहीत नाही, पण माझ्यासाठी जे झालं ते चांगलं झालं असं मला वाटतं. ते इकडे असते तर मी इकडे नसतो. आणि ते इकडे का आलेत माहितीये का? का दादा, व्यापाऱ्याची एक मान आहे, काटा मारणारा, दुधात पाणी टाकणारा हे कधी श्रीमंत होत नाही. त्यांनी मारलाय का नाही मला माहीत नाही, पण मला असं वाटतंय की अजितदादा सोबत जायची जी त्यांना सुचली, निश्चित त्या काट्याचाच परिणाम आहे की काय असं मला वाटतं. हे घंटा जे वाजते आज आपल्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये, आज हे म्हणतात पवार साहेबांनी आता घरी बसावं. आता पवार साहेबाचं वय झालंय, अरे ह्या वयामध्ये पवार साहेबाला तुम्हीच घराच्या बाहेर काढलं. पवार साहेबांनी तर सगळ्या तिजोरीच्या चाव्या, देशाच्या चाव्या सगळ्या तुमच्या हाती दिल्या होत्या, पण तुम्ही तुमचं तर काही ठेवलंच नव्हतं. पण पवार साहेबांची सुद्धा आज जे पवार साहेबांच्या पाठीमागं संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी उभा टाकताय, हे लोक गेलेत म्हणून. हे जर इकडे असते तर काय असतं मला माहीत नाही. मागच्या वेळेस फक्त पवार साहेब होते म्हणून एवढ्या जागा निवडून आल्यात, नाही तर यांच्या सगळ्यांचे डिपॉझिट जप्तीच्या मागं होते. का डॉक्टर साहेब बरोबर आहे का नाही? कोणी म्हणत होतं अकरा येतील, कोणी म्हणत होतं वीस येतील, पण पवार साहेब पावसामध्ये भिजले साताऱ्याला आणि ह्या सगळ्यांना आमच्या आमदाराला सुद्धा तेवढ्यासाठीच गुलाल लागला त्यावेळेस, नाही तर ह्यांनाही काही गुलाल नव्हता. आणि ज्या पवार साहेबांनी तुम्हाला एवढी सत्ता दिली, एवढे मोठे पद दिले, तुम्ही सत्तेवरती बसलं पाहिजेत यासाठी अट्टास केला, पण तुम्ही पवार साहेबांना काय दिला? आज पवार साहेबांना सोडून तुम्ही ज्या पक्षात गेलात त्या पक्षाला आता आपण जवळपास त्याच्यामध्ये बरेच भारतीय जनता पक्षामध्ये काम केलेली मंडळी आहेत. भारतीय जनता पक्षाच्या बैठकीत आपण गेल्याच्या नंतर ते असं म्हणत होते की या देशाला स्वातंत्र्य त्यावेळेस मिळेल त्यावेळेस आम्हालाही माहीत नाही. आम्ही तुमचे भाषण ऐकूनच आम्ही सांगतो, होते का नाही आम्हाला माहीत नाही, पण जे काही झालंय ते आमच्यामुळे झाले. अरे बाबा, हे सगळं तुम्ही केलंय, एवढा विकास केलाय, तर मग एक तुकडी अलीबाबा चाळीस चोराची तुमच्याच आधी कशासाठी घेतली? पुन्हा एक दुसरी तुकडी घेतली, ती कशामुळे घेतली? मग तुमचं काय आहेच का नाही? बरं, सगळंच तुमच्याकडं आहे, मग तुम्हाला रामाचं नाव घ्यायची आज का गरज पडू लागली? देशाचा पंतप्रधान जर राम मंदिर बांधलं म्हणून जर मतं घेत असेल तर रामाचा कुठला तरी तिथला बरेच आचार्य विरोध करू लागले, मंदिर तर होऊ द्या, मंदिर झाल्यानंतर तुम्ही, पण मंदिराची ह्यांना पडली नाही. रामाचं नाव घ्यायचं आणि या देशाचं मतदान घ्यायचं. या देशातला रामाचा भक्त एवढाही तुम्ही समजालेत, एवढा भोळा नाही. रामराज्य यावं म्हणून तुम्ही या ठिकाणी संकल्प करता, रामाचं मंदिर बांधता. नुसतं सीतामाईवर काही गावातल्या लोकांनी संशय व्यक्त केला तर ताई सीतेला रामाने वनवासाला पाठवलं होतं. तुमच्यावर तर एवढे लोक या ठिकाणी वैतागलेले, कधी तुम्ही घरी जाताल याची वाट बघू लागलेत. तुम्हाला रामाचं नाव घ्यायचा खरा अधिकार आहे का? आणि खरा जर राम असेल तर या ढोंगेला खरं तर हे जसा रावण वेश बदलून सीतामाईचं हरण केलं, त्याच पद्धतीनं रामाचं नाव घेऊन फक्त मतदान रूपी सीतामाईला पळवण्यासाठी जे काही या ठिकाणी प्रयत्न करू लागलेत, या रावणाच्या पासून आपल्याला सावध राहिलो तरच तुम्ही रामाचे भक्त म्हणून या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला रामाचं नाव घेण्याचा अधिकार आहे, असं मी मतदारांना या ठिकाणी विनंती करणार आहे. तुम्ही या सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न सोडवा, सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये राम राज्य आणून तुम्ही दाखवा. आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? आज शेतकऱ्यांचे बेहाल आहेत. सोयाबीनला भाव नाही, उसाला भाव नाही. उसाला भाव असला तर ऊस वाळवल्याशिवाय तुम्ही नेत नाहीत, नेला तर गाडीचे काटे आम्हाला तुम्ही सांगत नाहीत. काटा करून सांगितलं तर दुसऱ्या कारखान्यापेक्षा पाचशे रुपयाने तुम्ही कमी भाव या ठिकाणी देता आणि तुम्ही लोकांना सांगता आम्ही सगळी तुमची बचत करू लागलो. आणि निवडणुकीच्या वेळेस देता काय? आता यावेळेस मी इकडे आल्यामुळे जास्त देतील असं वाटायला.
पण तुमचेच पैसे आहेत, काळजी करू नका. शिवाजी महाराजांना सुरत लुटलं होतं आणि महाराष्ट्राला या ठिकाणी वाचवलं होतं. तुम्ही त्यांना लुटवा आणि महाराष्ट्रातल्या मतदारांना, आपल्या मतदारात मतदारसंघातल्या मतदारांना ठणकावून सांगितलं पाहिजे. कारण तुम्हाला को मालूम आहे, आपण एक महीना उपवास पकड़ते, बरोबर है? खजूर खारीक खा के अपन छोड़ते हैं शाम को, और वो खाते वक्त अपन क्या बोलते हैं? जो पैसा रहना मेहनत का रहना, बरोबर है क्या नहीं? मेहनत के पैसे की खाते, मेहनत के पैसे की खातो उपवास अपना पावन होता है. आता ह्यांनी कमवलेले पैसे जर मतदारांना दिले आणि अशा पैशातून जर मतदान त्यांना केलं तर तुम्हाला पाप लागल्याशिवाय, पवार साहेबांना सोडून गेले त्यांना पाप लागणार आहे का पुण्य लागणार आहे? आणि त्यांच्यासोबत राहणाऱ्यांना. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा कधीतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे, त्याच्यातून काहीतरी निर्माण करण्याच्यासाठी प्रत्येक मतदाराने या ठिकाणी आपण विचारपूर्वक या ठिकाणी ही लोकशाही जर आपण टिकलात तर आपण टिकलात. या वेळेस जर पुन्हा त्यांचं सरकार आलं, पुन्हा लोकशाहीमध्ये तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळणार नाही, पुन्हा आपल्या देशामध्ये मतदानच होणार नाही, हुकुमशाही येणार आहे. आता तिघच राज्य चालवू लागले. खरं तर त्या शासनामध्ये आमदाराला काही किंमत नाही, खासदाराला तर कधी कुठल्याही खासदाराने सांगावं आम्ही पंतप्रधानाला एका कामासाठी पत्र दिले, काहीच अधिकार नाही यांना. आणि त्यांच्याकडं आता ते म्हणतात, आता खरं तर आपण पंतप्रधानांची एवढं कौतुक करतो, एकही खातं त्यांच्याकडं नाही, एकही काम ते करत नाही. आणि मग आता उदो उदो कशाच्या जीवावर एवढा चालला, कशामुळं? फक्त असं होत नाही लोकशाहीमध्ये. लोकशाहीमध्ये लोकांच्या मनावरची राज्य करायचं असलं तर लोकांचं ऐकलं पाहिजे. मन की बात ऐकून राज्य चालू शकत नाही, त्या देशाचं नेतृत्व कोणी करू शकत नाही. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आता कार्यकर्त्यांनी काम करण्याची आवश्यकता आहे. ज्याला पदं मिळाले त्यांनी काम करावं लागेल, ज्याला नाही मिळाले त्यांनी काम करावं लागेल. युवकाचे कोण अध्यक्ष आहेत? आता प्रत्येक गावात तुमची शाखा झाली पाहिजे. मी मुंबईलाच आहे, प्रशांतराव तुमच्या संघटनेतून मुक्त करा त्यांना. मी मुंबईला, मी इकडं, मी तिकडं, आता काय नाही. सहा महिन्यासाठी तुम्हाला आता इकडं लोकात राहावं लागणार आहे, लोकात कामं करावं लागणार आहे.
इथं जे कोणी आता अध्यक्ष होणार आहेत त्या अध्यक्षाला सुद्धा विनंती आहे, बूथ कमिट्या तर आपल्या झाल्या पाहिजेत, पण प्रत्येक गावात जेवढ्या तालुक्यावरती आपल्या या ठिकाणी आघाड्या आहेत त्या सगळ्या आघाड्या आपल्या गावात झाल्या पाहिजेत. महिलांना सुद्धा या ठिकाणी अत्यंत चांगलं, काही तालुक्याची एक महिला आपल्याला चांगल्या पद्धतीनं तुमच्या माध्यमातून या ठिकाणी तालुका अध्यक्ष म्हणून काम करणारे सोमेश्वरराव किंवा ताई तुमचे संपन्न संबंध आहेत. आता आम्हाला उगा कोणीतरी पदाधिकारी म्हणून मिरवण्यासाठी पद आम्ही देणार नाही, चार दिवस मागं ठेवू, पण पदाधिकारी ज्या दिवशी गळ्यात पवार साहेबांची घडी अडकवली त्या दिवशीपासून त्यांचा घंटा वाजलाच पाहिजे, खन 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 खन. आता हे बंद पडलेली घडी घेऊन आम्ही फिरणार नाही. दुसऱ्याच्या आतापर्यंतच्या घड्याच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे, आता पवार साहेबांची घडी म्हणजे चालणारी घडी आहे, त्यांची दहा वाजून दहा मिनिटाला आणखीन तिथंच त्या ठिकाणी राहणारी घडी होती. आता आपण चालू केलेली आहे आणि म्हणून आपल्याला काम करावं लागणार आहे. आपण सर्वजण या ठिकाणी जिल्ह्यातले नेते आलात, वेळ दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्या सर्व पदाधिकारी.